नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोजे मायणी येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाच्या गटाला नेमकं काय घडले, सर्जाच्या गटाला नेमका कशामुळे पराभव झाला आहे ते. तर मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाची व बावधनकरांच्या लक्षाची गाडी गट क्रमांक 20मध्ये लागली होती. कालांतराने सर्जा व लक्षा गटाला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने गटाचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाची व लक्षाची सुट्टी खूप सुंदररित्या झाली होती. आपल्या सर्वांचा लाडका लक्षा व सर्जा खूप सुंदररित्या पळवते. मात्र कालांतराने सर्जाच्या व लक्षाच्या गाडीचा स्पीड तोंडावरती कमी झाला आणि त्या क्षणाचा फायदा घेत विसापूरकरांच्या गुरुने बाजी मारली व गट क्रमांक 20मध्ये सर्जा व लक्षा यांना पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मंडळी, काही हरकत नाही, आपल्या सर्वांचा लाडका सर्जा नक्कीच कमबॅक करताना पाहायला मिळेल. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमात नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.